हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे कार्तिकी एकादशी आणि तुम्हा सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज कार्तिकी एकादशी असल्यामुळे स्वच्छ आणि छान असते बघा. देवपूजा केलेली आहे घासून पुसून वगैरे आणि छान वाटतं बरं का असं एकादश वगैरे असल्यानंतर. आणि इथे ना pandurangाची पण पूजा करून घेतलेली आहे आणि आपल्याच बागेतली भरपूर थोडीशी फुले निघाली होती स्वस्तिकाची आणि जास्वंदाची, ते फुलांचे मी हार वगैरे बनवला. आणि इथे बघा नंतर ना तुळशीची पूजा पण करून घेतलेली आहे. आणि आज एकादश म्हटलं की नाही बाहेर आम्हाला pandurangाला पण जायचं आहे. म्हटलं आता चला सकाळ सकाळी ना छान इथे आपण सर्व उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेऊया, तुळशीला पाणी वगैरे घालूया. आणि ते मी तुळशीची पूजा केली आणि नंतर ना इथे मी हळदीचं उंबरठ्याचं लेपन करायला घेतलेलं आहे. आणि कुठलाही सण असो किंवा सोमवार, गुरुवार, रविवार आणि तुम्हाला दररोज करायचं असेल तरी पण तुम्ही करू शकताय. मग मी इथे बघा आज एकादश असल्यामुळे ना छान इथे मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेतलं. आणि हळदीचं लेपन केल्यामुळे ना एक आपल्या घरामध्ये ना पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि इथे मी नंतर ना धूप दीप आरती वगैरे करून घेतली उंबरठ्याला आणि छान वाटलं बरं का. आणि आज एकादश आहे आणि आज जास्तीचं काम नाही, फक्त पूजा आणि देवाचं नामस्मरण आहे. तर इथे बघा मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. तर कार्तिकी एकादशी ना ही हिंदू धर्मातील अतिशय पवित्र आणि महत्त्वाचं ना एकादश मानलं जातं, म्हणून ना या दिवशी ना कार्तिकी एकादशी म्हणून ना ओळखलं जातं.
आज कार्तिक एकादशी असल्यामुळे ना आम्ही निघालेलो आहे pandurangाला. तर इथे मी सकाळी ना सारी वेगळी वेअर केली ती आणि आत्ता जस्ट म्हटलं आता चला पटापट 2 मिनिटामध्ये तयार होऊया, कारण अहो वेटिंगला आहेत की होते की नाही होते की नाही त्यांचं चालू आहे. तर म्हटलं आता चला घाई गडबडीमध्ये कसं का होणार मी तयार झालेले आहे. आणि आता शौर्य पण गेलेला आहे, त्याला पण रेडी वगैरे केलं आणि आता चला छान असं ना आम्ही
मी त्यांना रेडी वगैरे झाले आणि चला आता छानपैकी ना आता मी तयार झालेले आहे. पण जास्तीचं तेवढी काय आवर नाही, कारण जवळच आहे आमच्या घरापासून एक 15-20 मिनिट लागतात pandurangाला जायला. आणि शौर्य पण जाऊन बसलेलं आहे बाईकवरती. आणि आता चला आम्ही निघालेलो आहे pandurangाला आणि खूप छान वाटतं बरं का. आणि आज एकादश म्हटले की नाही असं देवधर्म करायला पण छान वाटत असतं. आणि इथे ना शौर्यची चप्पल पण तुटली आणि मी त्याला उचलून घेते म्हणत होते, नको मम्मा मी जातो म्हणत होता. आणि आता चला इथून ना रस्त्यापासून ना एक अर्धा किलोमीटर आतमध्ये आहे, कारण बाईक येत होती मंदिरापर्यंत, पण पावसामुळे ना खूप म्हणजे खूप चिखल झालं. तर तुम्हाला मी इथे दाखवते.
शौर्य असं पळू नको.
शौर्य, चप्पल तुटली का तुझी? स्लो. आणि खूप छान असं ना इकडे वातावरण आहे बरं का. आणि ते बघा विठ्ठलाचं मंदिर पुढे आहे आणि सगळीकडे ना असं गवत. आणि शौर्याची बघा, शौर्य राहू दे, काय होणार नाही चिखल झाल्यावर, राहू दे. शौर्याची अचानक चप्पल तुटली बरं का त्याची. मग तो चला आता त्याला मी उचलून घेते म्हणतो, ते पण ऐकत ना. लहान मुलांना कसं मंदिर म्हटलं की नाही खूप आवडत असतं. आणि तिथून एक अर्धा किलोमीटर अंतरावरपासून ना तो चालत असं आलेला आहे. आणि आता आम्ही जवळपास विठ्ठलाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो.
हे ना आतमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. आणि इथे बघा शौर्य आणि आहो दोघंही गेले आणि आतमध्ये आहे मंदिर. आणि जास्तीची तेवढी काही गर्दी नव्हती, आम्ही थोडंसं उशीर चालता 9 वाजता. आणि इथे बघा छान असं ना शौर्य आणि आहो दोघांचं दर्शन झालं. आणि मी इथे त्यांचं काही थोडं शूट वगैरे केलं. आणि नंतर ना मी पण इथे छान असं ना pandurang ाचं दर्शन वगैरे करून घेतलं. आणि कार्तिकी एकादशी ना ह्याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आणि दिवाळीमध्ये ना दीपावलीनंतरची आणि महिन्यातील ना शुक्ल पक्षातील कार्तिकमधली ना ही एकादशी असते. आणि या दिवशी ना व्यंकुट एकादशीप्रमाणेच ना व्रत पण केलं जातं आणि खूप म्हणजे खूप असं ना मोक्ष प्राप्त होतं. आणि या दिवशी ना भगवान आणि विष्णू यांची ना विशेष म्हणजे खूप छान अशी पूजा केली जाते. आणि ही एकादशी मोक्षदायिनी एकादशी म्हणून पण ओळखलं जातं. आणि या दिवशी उपवास, जागरण, नामस्मरण आणि छान वाटलं बरं का इथे दर्शन झाल्यानंतर. आणि इथे बघा शौर्य आणि आहो ना थोडंसं विसाव्याला बसले, म्हणजे कुठल्याही मंदिरात गेल्यानंतर ना थोडा वेळ थोडं तर हुईदा बसावं लागतं. आणि या कार्तिक एकादशीमुळे ना संपूर्ण वर्षातील ना या एकादशीमध्ये ना सर्वश्रेष्ठ म्हणजे खूप म्हणजे खूप पुण्य मिळत असतं. आणि आपण सकाळी लवकर उठून वगैरे ना आपण छान सगळे विष्णूची पूजा आणि भगवानाची पूजा, विठ्ठलाची पूजा वगैरे करत असतो. आणि तुळशीला ना अर्पण पण करत असतो तुळशी मातेला.
चला छान इथे ना, चला इथे छान इथे ना pandurang ाचं दर्शन वगैरे झालं. आज कार्तिक एकादशी असल्यामुळे म्हणजे येऊन येऊन गेलते लोक, पण आता काही जास्तीची तेवढी गर्दी नव्हती आणि खूप छान इथे दर्शन झालं. आमच्या भागामध्येच ना इथेच ना सोरेगावमध्येच ना जवळच आसपास ना मंदिर आहे. खूप छान इथे दर्शन झालं. आणि आमच्या इथे बघा शौर्याची दंगामस्ती चालू झालेली आहे. आणि आता चला इथले ना जे पुजारी आहेत ना त्यांनी इथे धान्य वगैरे ठेवलेले आहे. तिथे ना त्यांचं किराणा दुकानं पण आहे. त्यांनी असं जास्तीचं ना किराणा माल पण इथे विकतात. मंदिरात जे दर्शनाला येतात ना ते पण ना इथले घेऊन ना किराणा बाजार घेऊन जातात. आणि इथे बघा शौर्य <laughs> त्याला उडी मारायचं चालू आहे कट्ट्यावरून, या कट्ट्यावरून. शौर्य उडी कसं मारायची, कुठं जाईल तिथं चालूच आहे ना, होय. चला इथं शौर्याचं उड्या मारणं चालू आहे काम. आणि बाकीची तेवढी काही जास्ती गर्दी नव्हती. मंदिर आतमध्ये आहे, मी लांबून थोडंसं तुम्हाला दाखवते.
चला आम्ही तिथे बाईक ना पुढे लावून आलेलो आहे, कारण इथे ना थोडासा रस्ता थोडासा चिखल झालता, कारण 2-3 दिवस झालं सलग पाऊस आहे एक एक सडाका, म्हणून ना गाडी रोडवरतीच लावून आलेलो आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी.
आणि मंदिरासमोर बघा खूप छान असा ना छोटासा हौद बनवलेला आहे. तर हे हौद ना म्हणजे गुरं ढोरं इथे ना गवत असल्यामुळे ना चरण्यासाठी येतात, तर त्यांना तहान लागल्यासाठी, तहान लागल्यावर पाणी म्हणून त्यांना असं साठवून ठेवलेलं आहे. चिमण्यांना, पक्ष्यांना, सर्वांनाच होतं म्हणून खूप छान त्यांनी असं ना छोटा हौद बनवलेला आहे. आणि इथे बेलाची झाडं, नारळाची झाडं वगैरे होती.
शौर्य थांब, पळू नकोस, चिखल आहे ना पुढं? होय चिखल हो गया. आणि इथे बोराची झाडं तरी ना भरपूर आहेत रस्त्याने जाताना. शौर्य पळू नको बाळा. वाव, खूप छान इथे ना बोराचं झाड आहे. आणखीन काही बोरं पिकले नाहीत, कच्चीच बोरं आहेत. आणि तुम्ही पाहू शकता बघा आहेत छान बऱ्यापैकी एक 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 पिकाला आलेले आहेत. काशी बोरं, छोटे काशी बोरं. चल शौर्य बघायला आलास का तू? पळू नको, चिखल आहे, चिखल आहे.
आणि चिखल असल्यामुळे ना शौर्यला खूप छान वाटायचं होतं. आणि त्याच्यात त्याची चप्पल वगैरे तुटली आणि मी उचलून घेते तरी त्याला सहन नाही आहे. आणि इथे बघा इथेच ना एक मंदिर आहे छोटं, म्हणजे मल्लिनाथचं मंदिर आहे. तिथं मी darshn वगैरे घेतलं आणि छान वाटलं बरं का. ते pandurang आच्या मंदिरापासून ना जवळच आहे, एक 5 मिनटाच्या अंतरावरती आहे. आणि आता चला आम्ही निघतोय आणि छान वाटलं. आणि इथे बघा आहो आणि शौर्य ना दोघं पण ना बाईक घेऊन येत आहेत. आणि मला तरी ना असं वाटतं की कार्तिक एकादशी ना खरंच आमची खूप छान. आणि आज ना pandurang आला आम्ही जाऊन आलो आणि छान असं darshn वगैरे झालं. आणि आता आम्ही घरी येऊन पोचलेलो आहे. तर इथे बघा आणि आत्ता आम्ही जस्ट येऊन पोचलेलो आहे. तर इथे बघा शौर्य खेळतोय. सुट्टी असल्यामुळे ना त्याला खेळायला खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. आणि दिवाळी सुट्ट्या कशा गेल्यात ना ते समजलं पण नाही आहे बरं का शौर्यला. आणि आता चला नंतर ना मला फराळीचं वगैरे बाकीचं बनवायचं आहे, तर तुमच्याशी थोड्याशा गप्पा ठप्पा वगैरे करूया म्हटलं. आणि छान तिथे आमचं darshn झालं आणि एक छान अशी ना पॉझिटिव्ह एनर्जी येते बरं का असं darshn वगैरे झाल्यानंतर. आणि मला तर नेहमीच जावं वाटतं मंदिरात, पण काय करणार, वेळ नसतो आणि नेणारे आपल्याला नसतात, म्हणजे जाणं येणं उशीर लांब असतो ना, मंदिर वगैरे जाता येत नाही. आणि आज ना खरंच इतकं छान वाटलं ना pandurang आचं darshn झाल्यानंतर. आणि नंतर बघा इथे आम्ही ना मंदिरातून आल्यानंतर ना ॲपल कट करून खातोय, कारण शौर्याचा उपवास नाही काय नाही आहे. आम्ही जर कट करून खायला बसलो ना तो आपोआप येणार. मग अगोदर आवाज दिला शौर्य खायला म्हणलं की येणार नाही. मग मी काय ठरवलं की तुम्ही ॲपल कट करा, हो ना म्हटलं तुम्ही ॲपल कट करा तर आपण दोघं खाऊया, मग आपोआप शौर्य येईल.
त्यांना कट केलेला आहे ॲपल. चला मला तरी आवडतं, मी खाऊन घेते.
आणि इथे बघा शौर्य आलाच बरं का मी मनेपर्यंत.
आणि आता बघा दुपारच्या 2 वाजलेले आहेत. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर म्हटलं आता चला सर्वांचाच उपवास आहे, काहीतरी बनवूया. तर मी इथे ना वेफर्स तळायला घेतलेले आहेत आणि गेल्या वर्षी ना उन्हाळीमध्ये बनवलेलं आहे, सॉरी आत्ताच 2025मध्ये ना उन्हाळी बनवलेलं आहे वेफर्स आणि खूप छान आणि टेस्टी लागतात बरं का वेफर्स. आणि म्हटलं आता सर्वांचाच उपवास आहे, एक हे खातात एक ते खात आहेत, मग सर्वांना विचारण्यापेक्षा म्हटलं आता जे येईल ते शाबूची khichdi वेफर्स वगैरे बनवूया. तर इथे मी ना बरेच असे काही ना वेफर्स वगैरे तळून घेतले. आणखीन मला ना शाबूची खिचडीची तयारी पण करायची आहे, ते पण मी तुमच्याशी शेअर करते. मी शाबूची khichdi कोणत्या पद्धतीने बनवते आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते मी तुमच्याशी आज ना मी शेअर करणार आहे. तर चला पटापट एवढी सगळी वेफर्स ना मी तळून घेते. नाही म्हटलं तरी पण एक 10 मिनटामध्ये ना एवढी सर्व वेफर्स ना तळून होतात. आणि तिथे मी ना मिरचीचे काप करून घेतले, शेंगदाण्याचा कूट थोडासा ओबडधोबड ना कुटून घेतलेला आहे आणि तेल गरम झाल्यानंतर ना मिरची टाकून घेतली. आणि नंतर बघा इथे मी बटाटे ना बारीक चिरून घेतले होते, बटाटे पण ॲड केले कारण बटाट्यामुळे ना खूप छान टेस्ट येते बरं का या शाबूला. मग तेलामध्ये ना खमंग असे ना आपल्या मिरच्या तळल्या तर ना मगच नंतर आपण ना बटाट्याचे काप टाकणार आहोत. तर इथे मी काल शाबू भिजू घातला होता, कारण आईना वाटलं होतं की कालच उपवास आहे एकादस. मग मी म्हटलं आईंना काल आज नाही आई, उद्या आहे म्हटलं. तर इथे बघा शाबू घेतलेला आहे. शाबूमध्ये ना भरपूर सारं शेंगदाण्याचा कूट घातलं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर आता चला एक 10 मिनटापर्यंत आपण ही khichdi छानपैकी परतून घेऊया, किंवा जेणेकरून ही khichdi तशीच म्हणजे ती कसं हार्ड आणि एकदम खायला पण टेस्टी लागत नाही, एकदम सॉफ्ट आणि खायला पण टेस्टी लागायला पाहिजे बरं का. आणि तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे ना आपलं ना टेस्टी असं ना शाबूची khichdi बनलेली आहे. आणि छानपैकी त्यांना मी शाबूची khichdi बनवलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आणि नेहमी ना आपण शाबूमध्येच ना शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा, म्हणजे जेणेकरून ना शाबू आपल्या कढईला चिटकणार नाही. तर इथे बघा मी छान असे ना शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा लाडू पण बनवलेला आहे आणि वेफर्स पण तळून घेतलेले आहेत. चला आता छानपैकी ना दुपारी ना फराळाचं बनवून घेतो. आणि ते बघा शौर्य पण बसलेला आहे आमच्यासोबत खाण्यासाठी शाबूची khichdi, कारण त्याला शाबूची khichdi एरवी पण आवडते बरं का. आता तरी उपवास आहे आता आज आमचा, तर एरवी पण त्याला आवडते. मीच ना थोडंसं लवकर म्हणजे पचत नाही म्हणून मी ना त्याला जास्तीचं असं शाबू वगैरे देत नाही, पण शौर्यला खूप म्हणजे खूप आवडतं बरं का.
आणि नंतर नाही तर आमचं फराळ वगैरे झाला आणि व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून मी व्हिडिओचं इथेच एंड करते. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.